मंत्रिमंडळ जाहीर झालं. T D P J D U नंतर सात जागा जिंकत महाराष्ट्रातल्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना एन डी एमधला तिसरा महत्त्वाचा आणि मोठा घटक पक्ष बनली. एकीकडे प्रतापराव जाधव यांनी राज्यमंत्रिपदाची शपथ घेतली आणि दुसरीकडे shrirang barne यांनी एन डी एमध्ये शिवसेनेला कमी किंबहुना एकच मंत्रिपद मिळालं याविषयी नाराजी व्यक्त केली. झालं, विषयाला breaking news च्या स्वरूपात तोंड फुटलं. महाराष्ट्रामधल्या महायुतीमध्ये सगळं काही ऑल is not वेल. इथपासून शिंदे साहेब आता पुढे काय निर्णय घेतील इथपर्यंत चर्चा रंगू लागली. shivsena उद्धव बाळ बाळासाहेब ठाकरे गटाच्या मंडळींनी शिंदे साहेबांच्या कार्यकर्त्यांना चुचकारण्याचा प्रयत्न देखील केला. असो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव संभाजीराव शिंदे शांत, संयमी, बाळासाहेब यांच्या विचारांचे वारसदार, मितभाषी पण प्रसंगी टफ स्टँड घेणारे, नोकरशाहीला कामाला लावणारे, जनतेमध्ये जाऊन आणि जनतेमध्ये राहून लोकांचे प्रश्न समस्या सोडवण्याचा मनापासून प्रयत्न करणारे आणि सर्वसामान्य लोकांचा नेता अशी ओळखणा ओळख असणारे एक व्यक्तिमत्व. जर Nitin Gadkari infrastructure man of India असतील तर शिंदे साहेबांना इन्फ्रास्ट्रक्चर आणि road development man of Maharashtra असं नक्की संबोधलं पाहिजे. खरंच केंद्रामधल्या एका मंत्रिपदावरून इतका घोळ निर्माण झाला आहे का? किंवा खरंच शिंदे साहेबांच्या मनात, त्यांच्या खासदारांच्या मनात नाराजी आहे का? का हे नाराजी नाट्य उभं करण्यात आलं आहे? चला आज थोडंसं शिंदे साहेब त्यांनी केलेल्या शांतीत क्रांतीबद्दल बोलूया. नमस्कार मंडळी, मी अनिरुद्ध आणि तुम्ही बघत आहात Darpan. Darpan एक परिपूर्ण विश्लेषण. जर तुम्ही फिरत फिरत चॅनलवरती नव्याने आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. नमनाला घडाभर तेल वाया न घालवता डायरेक्टली आता आपण विषयाला सुरुवात करूया. चला बघूया शिंदे साहेबांनी शांतीत क्रांती कशी केली ते. दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धवरावांच्या शिवसेनेनं एकवीस जागा लढवल्या आणि त्यातले नऊ खासदार निवडून आले. म्हणजेच उद्धव साहेबांच्या गटाचा स्ट्राईक रेट होता forty two point eighty five percent. तर शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला पंधरा जागा मिळाल्या होत्या आणि त्यातील सात खासदार हे निवडून आले होते. याचा अर्थ पहिली निवडणूक असून देखील शिंदे साहेबांचा स्ट्राईक रेट होता forty six point six six percent.
शिवसेनेच्या शीतल म्हात्रे यांनी एक्स म्हणजेच पूर्वाश्रमीचं ट्विटरवरती एक अतिशय बोलकी आणि जी पोस्ट आता व्हायरल होती आहे अशी एक पोस्ट टाकली. एकंदरीत तेरा लोकसभेच्या जागांवरती शिवसेना विरुद्ध शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्यामध्ये थेट लढत झाली. त्या तेरापैकी सात ठिकाणी शिव शिंदे साहेबांची शिवसेना जिंकली आणि सहा ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांचा गट जिंकला. शिवसेनेला एकूण बासष्ट लाख पासष्ट हजार पाचशे चौऱ्याऐंशी मतं मिळाली, तर उद्धव ठाकरे साहेबांच्या गटाला साठ लाख अडतीस हजार आठ हजार एक मतं मिळाली. ज्या जागांवरती शिवसेना विरुद्ध शिवसेना उद्धव ठाकरे गट अशी डायरेक्ट फाईट होती, तिथे शिवसेनेला ॲव्हरेज विनिंग मार्जिन एक लाख सहा हजार नऊशे आठ मतांचं होतं, तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचं ॲव्हरेज विनिंग मार्जिन शहाऐंशी हजार नऊशे चौवेचाळीस मतांचं होतं. याचा अर्थ मराठी मतदारांनी मतदारांनी आणि हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना मानणाऱ्या सगळ्याच मतदारांनी शिंदे साहेबांना झिडकारलं किंवा नाकारलेलं नाही. मित्रांनो, अजून एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, यावेळेस मुस्लिम समाजाचा भरघोस पाठिंबा उद्धवरावांना होता. याचाच अर्थ उद्धवरावांना किंवा त्यांच्या उमेदवारांना मिळालेल्या मतांमध्ये एक मोठा टक्का हा मुस्लिम समाजाच्या मताचा होता. म्हणजे एकीकडे उद्धव साहेबांना सहानुभूतीची मतं होती, प्लस मुस्लिम समाजाचा एक गठ्ठा पाठिंबा असताना देखील शिंदे साहेब आणि त्यांच्या प्रत्येक उमेदवारांनी कमावलेलं यश आज आपल्याला अधोरेखित करावं लागेल. नवीन पक्ष, त्यातही पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्री अशी दुहेरी जबाबदारीची भूमिका शिंदे साहेबांनी न डगमगता यशस्वीपणे पार पाडून दाखवली आणि त्याचाच परिपाक म्हणजे त्यांच्या पक्षाचा स्ट्राईक रेट हा उद्धव ठाकरे गटापेक्षा चार टक्क्यांनी जास्त राहिला. एकीकडे भाजपाचे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे उमेदवार पडत होते, हरत होते, पण दुसरीकडे आपला किल्ला वाचवण्यात बहुतांश प्रमाणामध्ये शिंदे साहेबांना नक्कीच यश मिळालेलं आहे. आणि म्हणूनच कोणी कितीही नाही म्हणो, पण आज हे मान्य करावं लागेल की शिंदे साहेबांनी शांतीत क्रांती केली. मिंदे, बोके, खोके, ओके, इल्लीगल सरकार अशा अनेक शिव्या शाप दूषणं झेलत शिंदे आपल्या सहकाऱ्यांबरोबर काम करत राहिले. मग तो कोस्टल रोड असो अथवा मुंबई नागपूर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे एक्सप्रेसवे किंवा मुंबई पुण्यामधला मिसिंग लिंक असतो असो, टीकेला कामानं उत्तर हे साधं लॉजिक आहे त्यांचं. पण त्यांच्या या भूमिकेचं महाराष्ट्राने आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं स्वागत केलेलं आहे असं मतांच्या नंबरांवरनं आपल्याला कळतं. सो सोनारकी आणि एक लोहारकी असं म्हटलं जातं. मला जास्त बोलायला लावू नका या एका वाक्याने शिंदे साहेबांनी भल्या भल्यांची कढी पातळ केली. आज महाराष्ट्रात हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार शिंदे साहेब बहुतांश प्रमाणामध्ये पुढे घेऊन जाताना आपल्याला दिसत आहेत.
लोकसभेच्या तिकीट वाट वाटपामध्ये कुठूनही कितीही प्रेशर आलं तरी बाळासाहेबांच्या या सच्चा शिवसेका शिवसैनिकांनी न झुकता शांत राहून संयम दाखवत मिस्टर शिंदे मीन्स बिझनेस हे आपल्या कृतीतून दाखवून दिलं. निवडणुकीच्या दरम्यान शिंदे साहेबांच्या प्रचाराचा सगळा फोकस हा फक्त डेव्हलपमेंट या एकाच विषयावरती केंद्रित होता आणि त्यांच्या वाट्याला आलेलं राज्यमंत्रीपद देखील त्यांनी स्वतःच्या मुलाला न देता बाळासाहेबांच्या विचारांच्या खासदाराला दिलं आणि म्हणूनच एका मंत्रिपदासाठी युतीत ताणतणाव ते मुळीच करणार नाहीत. एकीकडे भाजप आणि विशेषतः अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या गटात आज चिंतेचं वातावरण असलं तरी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाकडच्या शिवसेनेचे आमदार, माजी नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मात्र जोमात असतील. मित्रांनो, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लढल्या जातील. इतकंच नव्हे तर दिल्लीत एक मंत्रिपद घेऊन शिंदे साहेब विधानसभेला आपल्या पक्षाच्या उमेदवारांसाठी जास्तीत जास्त लॉबिंग करतील आणि त्यात यश मिळवतील, यात मला आज तरी शंका वाटत नाही. येणाऱ्या काळात शिंदे साहेब फक्त विकासात्मक भूमिका घेतात की त्याला हि जाज्वल्य हिंदुत्वाची जोड देतात हे बघणं आता गरजेचं आहे आणि इंटरेस्टिंग सुद्धा राहणार आहे. योगी किंवा आसामच्या हेमंत विश्वशर्मा यांच्यासारखी कडवट हिंदुत्वाची भूमिका आणि त्याला विकासाची सार्थ साथ दिली तर हे इक्वेशन maharashtra त चालेल का? आपण कितीही काहीही म्हटलं तरी मराठा आंदोलनाचा फटका लोकसभेला महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराला बसला आहे. याविषयी शिंदे साहेब समन्वयाची, सामंजस्याची भूमिका घेऊन सामन्याची सूत्र काही अंशी स्वतःच्या हातात घेतील का आणि मराठा मतदार पुन्हा एकदा युतीच्या बाजूने वळवण्यात यशस्वी ठरतील का हे बघणं महत्त्वाचं राहील. अथक परिश्रम करून सर्वसामान्यांची मनं आणि मतं शिंदे साहेब यांनी अगोदरच जिंकलेली आहेत, पण त्यांच्या समोरील प्रश्न, समस्या आणि राजकीय आव्हानं खूप मोठी आहेत. या समस्यांवर मात करत शिंदे साहेब येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्वतःला आणि त्यांच्या प्रत्येक उमेदवाराला यशस्वी करू शकतील का, हाच खरा महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न आहे. याबद्दल तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, विषय आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या प्रत्येक मित्रपरिचितांना आमच्या चॅनलबद्दल नक्की सांगा हीच विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.